ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ढोकाळी येथील शरद पवार स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात आला. आमदार श्री संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्थेकडून ढोकाळी येथील मिनी स्टेडियममध्ये पतंजली योग समितीच्या सहकार्याने हा योग दिवस साजरा करण्यात आला. योग ही भारताची परंपरा आहे. योगासनाने बुद्धी, मन आणि शरीराचा विकास होतो, म्हणून भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून जगाला दिलेली ही मोठी देणगी आहे, असं यावेळेस सांगण्यात आलं. दररोज चोवीस तासांपैकी एक तास स्वतःसाठी काढला पाहिजे, नियमितपणे योग केला पाहिजे, असं यावेळेस आयोजक दत्ता घाडगे यांनी सांगितलं. योग दिन साजरा करण्यासाठी पतंजली योग समितीचे पदाधिकारी, गुरुकुल विद्यापीठ विद्यार्थी जितेंद्र मढवी, निलेश पाटील, हेमंत म्हात्रे, मत्स्यगंधा पवार आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्कार सेवाभावी संस्थेतर्फे हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. योग ही भारतीय भारताची परंपरा आहे आणि ही भारतीय परंपरा पूर्ण जगभरात पोहोचवण्याचं काम माननीय नर आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. ही भारताने दिलेली, जगाला दिलेली एक मोठी देणगी आहे. आणि भारतात जे शासकीय आस्थापना असतील, शाळा असतील किंवा जे काही रहिवासी असतील, सगळ्या ठिकाणी आज योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. याच्यामध्ये जे शाळेची शाळकरी मुलं असतील, वयस्कर असतील, हे सगळे योग दिन साजरा करतात. ह्या योगामुळं आपली शारीरिक यष्टी तर चांगली राहतेच, मात्र बौद्ध आपलं जी बुद्धीसुद्धा वाढ होते. तर ह्या सगळा सर्वांग विकास जो आहे या योगामुळे होतो. त्याच्यामुळं योगा हा दररोज केला जातो.
बरोबर तीन वर्षापूर्वी आजच्याच दिवशी श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा राजकीय विस्फोट घडवला होता. आजच्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंड करून ते थेट सुरतला गेले होते. सुरतवरून पुढे ते आसाम येथील गुवाहाटी गेले मध्ये गेले. तिथून गोवा मार्गे महाराष्ट्रामध्ये पुन्हा ज्यावेळेस परत आले त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्तांतर निर्माण झालं होतं. हे संपूर्ण बंड प्रचंड यशस्वी झालं आणि त्यामुळे शिवसेनेची दोन शकलं झाली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
या संपूर्ण घटनेचं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पुढची अनेक वर्ष याचा निश्चितपणे उल्लेख होत राहणार आहे. कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं राजकीय बंड म्हणून याकडे बघितलं जाईल. या बंडाची धग एवढी मोठी होती की त्यामुळे शिवसेना ही चक्क एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात गेली. शिवसेना नाव, पक्ष, त्याचप्रमाणे पक्षाचं चिन्ह देखील एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं आणि त्यामुळे राज्यामध्ये दोन शिवसेना अस्तित्वात आल्या. आजच्या दिवशी हे बंड घडलं होतं. पहाटे पहाटे एकनाथ शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह सुरत मार्गे गुवाहाटी गाठलं होतं. ठाणे शहरामध्ये पावसाळा आला की वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटनांमध्ये वाढ व्हायला सुरुवात होते. गेल्या तीन दिवसात सोसाट्याचा वारा आणि पावसामुळे शहरामध्ये पस्तीस वृक्ष उन्मळून पडले आहेत. या घटनेमध्ये कुणालाही दुखापत झाली नसली तरी अकरा वाहनांचं नुकसान मात्र झालं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात पावसाळ्यामध्ये वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना वारंवार घडत असतात. या पावसाळ्यामध्ये देखील आत्तापर्यंत पस्तीस वृक्ष उन्मळून पडले आहेत. बावीस ठिकाणी वृक्षांच्या फांद्या पडल्याच्या घटना घडल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या तत्कालीन सहाय्यक आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर फेरीवाल्याने प्राणघातक हल्ला करून चाकूने त्यांची बोटं छाटली होती. या खटल्याची सुनावणी ठाणे न्यायालयात झाली असून या हल्ल्याप्रकरणी फेरीवाला अमरजीत सिंह यादव याला न्यायालयाने दोषी ठरवत सात वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या माजीवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कल्पिता पिंपळे सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत होत्या. दोन हजार एकवीसमध्ये त्या पथकासह घोडबंदर येथील कासारवडवली भागात फेरीवाल्यांविरोधात कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळेस भाजी विक्रेता फेरीवाला अमरजीत सिंग यादव याने कल्पिता पिंपळे यांच्यासह त्यांचा अंगरक्षक सोमनाथ पालवे यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला होता. हा हल्ला एवढा गंभीर होता की पिंपळे यांची दोन बोटं तुटून खाली पडली होती. या घटनेनंतर फेरीवाल्याविरोधात कासारवडवली पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचे सर्वत्र पडसाद उमटले होते. हल्लेखोर फेरीवाल्याचा हेतू जीव घेण्याचा होता हे सरकारी वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. तसंच हल्ला संपल्यानंतरही हल्लेखोर दमदाटी करत होता असंही सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितलं. या सगळ्या बाबी ग्राह्य धरून न्यायाधीश ए एस भागवत यांनी अमरजीत सिंग याला दोषी ठरवत त्याला सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे.
अभिनय कट्ट्यावर देखील आज योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. श्री वसंत केळकर यांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. तसंच नित्यनियमाने योगाभ्यासासाठी येणाऱ्या नौपाडा विभागातील प्रत्येक योग साधकाचं गुलाब पुष्प देऊन यावेळेस अभिनंदन करण्यात आलं. नौपाडा आणि आजूबाजूच्या परिसरातील शेकडो स्थानिक संचालक किरण नाकती यांच्या या निःशुल्क चालणाऱ्या योग कट्ट्याचा लाभ घेत आहेत. ज्येष्ठांचा देखील यामध्ये समावेश आहे.
खरं तर भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेमध्ये एक योग दिनाचा प्रस्ताव मांडला आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी त्याची सुरुवातसुद्धा झाली. जवळपास एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देश तयार झाले आणि जगभरातला हा राष्ट्रीय योग दिवस खरं तर मोदी साहेबांच्या पुढाकारानं सुरू झाला. त्याच्यामुळे एक भारतीय असल्याचा आपल्याला नेहमीच अभिमान असतो आणि त्याच्यामुळे आपलं कर्तव्य आहे. आज योग कट्ट्यावर इथे अभिनय कट्ट्याच्या श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रात वसंत केळकर सरांसारखे योगगुरू लाभणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि गेली तीन वर्ष होऊन गेली आहेत. आता तीन वर्ष सातत्यानं आपल्या या नौपाडा विभागातल्या परिसरातल्या जास्तीत जास्त संख्येनं येणाऱ्या प्रत्येकासाठी हा योग वर्ग सुरू असतो. त्यामुळे आज योग दिन इथे साजरा करणं हे आमचं परम कर्तव्यच आहे.
माझं नाव वसंत केळकर, योगशिक्षक. गेले बावीस वर्ष मी योगसाधनेमध्ये आहे. दोन हजार दोन सालापासून मी सुरुवात केले. आज पंचवीस साली नित्यनियमाने योगसाधना करतो. योगसाधना हे अनुभवशास्त्र आहे. प्रत्येक गोष्ट अनुभवातून मिळवायची आणि आपण मिळवलेली सगळ्यांना द्यायची आणि त्या देण्याच्या माध्यमातून समाज आपला निरोगी करायचा हे उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टासाठी माझी तळमळ.
मी गेली दोन वर्षांपासून या योग कट्ट्यावर योगसाधनेसाठी येत आहे. केळकर सरांचा आणि माझा दहा वर्षांपासूनचा परिचय आहे. आम्ही घंटाळी मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही योग योगाचा डिप्लोमा केलेला आहे, त्यामुळे तेव्हापासून ओळख आहे.
नमस्कार, मी मंदार भडकमकर. दोन हजार एकोणीस सालपासून माझी आणि केळकर सरांची ओळख झाली. पूर्वी हाच योगवर्ग आनंदाश्रम इथे चालायचा. त्यानंतर दोन करोना काळात दोन हजार वीस एकवीस साली बंद पडल्यामुळे दोन हजार बावीसपासून म्हणजे गेले तीन वर्ष मी सलग येत आहे. आणि मुख्यतः ह्या योगवर्गामुळे मला लागलेली सवय म्हणजे लवकर सकाळी उठून योगसाधना करण्यासाठी इथे येणं. आणि सरांचा सगळ्यात मोठा गुण म्हणजे निस्वार्थपणे देत देत राहिलेत जे ते आणि निस्वार्थपणे योगसेवा ते करत राहिलेत, हे फार मोठं आहे. आजच्या काळात हे बघायला मिळत नाही आणि अशी माणसं लाभणं हे सुद्धा आमच्यासारख्यांचं मी म्हणतो एक नशीबवान आम्ही आम्हाला समजतो.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane जिल्हा प्रशासन आणि ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने तालुका क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार निरंजन डावखरे, प्रभारी उपजिल्हाधिकारी सचिन चौधर, त्याचप्रमाणे जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, जिल्हा आरोग्य अधिकारी गंगाधर बर्गे यांच्यासह अनेक मान्यवर आज या योग शिबिरामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी योगाभ्यास केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना ठाण्यातील ज्युपिटर इस्पितळामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे. डॉक्टरांनी त्यांना काही चाचण्या दिल्या होत्या, मात्र या चाचण्या नकारात्मक आल्याने दिलासा मिळाला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना गेल्या काही दिवसांपासून प्रकृतीबाबत अस्वस्थ वाटत होती. त्यामुळे दोनच दिवसांपूर्वी त्यांना उपचारासाठी ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री असून धाराशिवचे पालकमंत्री देखील आहेत. ठाण्यातील ओवळा माजिवडा मतदारसंघातून श्री सरनाईक निवडून येतात. शिवसेनेच्या काही प्रमुख नेत्यांपैकी ते एक ओळखले जातात. उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या तेहतीस अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली. ही कारवाई एकोणीस आणि वीस जून रोजी करण्यात आली. यात पूर्ण इमारत, प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम या प्रकारच्या बांधकामांचा समावेश आहे. यापुढेही अनधिकृत बांधकामांच्या निष्कासनाची प्रभाग समिती निहाय कारवाई सुरूच राहील असं पालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रात सहाय्यक आयुक्तांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाची स्थापना केली आहे. या पथकांनी आपापल्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या तक्रारी आणि प्रत्यक्ष पाहणी यांच्या आधारे तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. योग दिनाच्या निमित्ताने Times of India, Yoga Institute, Indian Coast Guard आणि शिवसेना प्रवक्त्या शायना एनसी यांच्या पुढाकाराने योगा बाय the बे या उपक्रमाचं मरीन ड्राईव्हवर आयोजन करण्यात आलं होतं. यंदा उपक्रमाचं अकरावं वर्ष असून या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सर्वांसोबत योगाभ्यास देखील केला, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना प्रवक्त्या शायना एनसी, इंडियन कोस्ट गार्डचे अधिकारी, ख्यातनाम फिटनेस ट्रेनर मिकी मेहता आदी मान्यवर उपस्थित होते.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondev stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.